बातम्या साताऱ्यामधून समोर येते. Wai पांडवगडावरती गिर्यारोहकांवर मधमाशांचा हल्ला झालाय. 6 गिर्यारोहक यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत, तर 2 जण बेशुद्ध पडले. गिर्यारोहकांनी लावलेल्या परफ्यूमच्या वासामुळे मधमाशा विचलित झाल्या. Wai तालुक्यामधील पांडवगडावर गिर्यारोहकांवर मधमाशांचा हल्ला झाला.
आत्ता आम्ही पांडवगडावरती आहोत, कारण इंदापूरहून 6 गिर्यारोहक पांडवगडावरती गिर्यारोहणासाठी आले होते, पण त्यांनी परफ्यूम मारल्या असल्या कारणामुळं मधमाशा विचलित झाल्या आणि मधमाशांनी त्यांच्यावरती हल्ला केला आहे. ते 6च्या 6 गंभीर जखमी झालेले आहेत. त्यातले एक जण सापडत नव्हते, 5 जण आम्हाला सापडलेले आहेत, एक जण आत्ता सापडलेत आम्हाला अर्ध्या तासाच्या शोधानंतर. पण त्यांच्या अंगावरती भरपूर मोठ्या प्रमाणात माश्या आहेत, त्यांच्याजवळ आम्हाला जाता येत नाही आहे. आणि आत्ता आमचे प्रयत्न आहेत, आता आम्ही इथं जाळ करून तिथं त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाश, या गिर्यारोहकांवर जो हल्ला झाला, नेमका कशा पद्धतीने हल्ला झाला, कारण त्यांनी परफ्यूम लावलं होतं आणि त्यामुळे हा हल्ला झाला असं समजतंय. आता त्या सगळ्यांची परिस्थिती कशी आहे, प्रकृती कशी आहे?
नक्कीच जान्हवी, Wai तालुक्यातील Pandavgad या ठिकाणी पुण्यावरून काही गिर्यारोहक आलेले होते आणि ते सकाळी 6 वाजताच्या दरम्यान ट्रॅकिंगला त्यांनी त्या पांडवगडावरती सुरुवात केली. परंतु येताना त्यांनी जे त्यांच्या अंगावरती परफ्यूम किंवा अत्तर मारलेलं होतं, त्या अत्तराच्या वासानं त्या ठिकाणी जे एक मोठं पोळं होतं त्या पोळ्यातील माशा विचलित झाल्या आणि त्या माशा विचलित झाल्यानंतर त्या गिर्यारोहक जे 6 गिर्यारोहक होते त्यांच्यावर त्या मधमाशांनी हल्ला चढवला. यामध्ये 3 जण गंभीर स्वरूपात जखमी झालेले आहेत, त्यातले 2 जण बेशुद्ध अवस्थेत आहेत आणि जे गिर्यारोहक आहेत प्रशांत डोंगरे यांनी प्रशासनाच्याकडे मदतीसाठी एक व्हिडिओ तयार करून पाठवलेला होता की आम्हाला मदत करा, कारण की या ठिकाणी बऱ्याच मधमाशा आहेत आणि अजून सुद्धा बऱ्याच जे गिर्यारोहक आहेत तिथे त्यांच्या अंगावरच्या माशा उठलेल्या नाहीत, त्यामुळे प्रशासनाकडे मदतीचा हात सुद्धा मागितले आहे या गिर्यारोहकांनी. जान्हवी.
अगदी धन्यवाद प्रकाश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.